साहेबांनी मी सकाळी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब सी एम साहेबांना मेल केलेला आहे डी सी एम साहेबांना मेल केलेला आहे कोल्हापूरचे आपले आय जी साहेब त्यांनाही मेल केलेला आहे आपण आज आणि पालकमंत्र्यांनी पालकमंत्री आपल्या आय शंभर देसाहेब त्यांनाही लेटर इनवर्ड केलेलं आहे निवेदनाचं आणि एस पी साहेब आईच का शासकीय कामानिमित्त कोल्हापूरला गेलेले त्यामुळं ॲडिशनल एस पी मॅडम जे आहेत त्यांना आता मी निवेदन दिलेलं आहे आणि जे भुटका तर चालूच आहे विक्री गुटक्याबरोबर जो गांजा आणि ज्या यमलीच्या गोळ्या आहेत हे संदर्भात मी मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि मी काल मुंबईमध्ये डी आर आय टीमशी पण बोललेलो आहे कारण डी आर आय टीम रेड करायला रेडी आहे तर पोलीस प्रशासन करली माझी अपेक्षा आहे किंवा माझा विश्वास आहे सातारा पोलिसांवर जे आजपर्यंत लहानपणापासून इथे आहे मी की पाहते सातारा पोलीस विश्वास आहे माझा आपण जर महिन्याभरा जर त्यांनी कारवाई जर नाही केली तर मी डी आर टीम डायरेक्ट घेऊन येणार मी डायरेक्ट ऑपरेशन करणार कारण मला माहिती कुठे गांजे विकतात कुठे एमडी विकतात कसं आहे की मेट्रो सिटीपासून हे माझ्या राजधानी साताऱ्यापर्यंत आलेलं आहे आणि राजधानी साताऱ्यामध्ये येऊन शाळा कॉलेजपासून तुमच्या आमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही तर मी काय सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माझे देव श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्या आशीर्वाद घेऊनच मी कोणतेही काम करतो त्यामुळे हे एमडीसारखं गांजासारखे जर नशिरी पदार्थ थांबलं थांबत नसतील इथे तर मला शंभर टक्के डी आर आयची मदत घ्यावी लागेल आणि डी आर आयची तसं मी बोलून घेतलेलं आहे तसे डी आर आय लोकांनी डी आर आयच्या लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि मला बोले तुम्ही स्पॉट दाखवा आम्ही डायरेक्ट रेड करायला तयार पोलिसांपेक्षा गुटकावाल्यांचे स्ट्रॉंग आहे नाही असं नाही म्हणू शकत आपण कारण लोकल नाही आहेत गुटखावाला म्हणजे बाहेरून इथे येता येते आणि लोकल मी का कोणाच्या पान टपरीवर कोणावर मी हे करत नाही त्याच्यावर कधी आपण नाही पण मी आता अक्षरशः मी माझ्याकडे चार स्पाय कॅमेरे मागवले जात आता मी माझ्या स्का स्पाय कॅमेरे माझ्याकडे आलेले आहेत मी काढ दहा दिवस बघणार रेड किती पडतात काय पोलीस प्रशासन करते नाही तर मी स्पाय कॅमेरे करून प्रूफ रेडी करणार आणि डी आर आय टीमला पाठवणार डी आर आय टीम एम यायला तयार रक्षक ग्रुपनं बोरगावला जो साठा पकडलेला त्या संदर्भात काय झालेलं आता रक्षक प्रतिष्ठानने तिथे त्यावेळेला आमचे मनोज भाऊ होते शेजारी आहेत मनोज भाऊनी त्यावेळेला तिथं गाड्या पकडल्या कारवाई केली त्यांना कारवाईची पोलिसांनी त्यावेळेला आश्वासन दिलं जो ते त्याने तेव्हा मदतही पोलिसांनी केली बोरगा पोलिसांनी पुढं काय मिळालं मी काय माहिती घेतलेली यातून काय त्यांनी अजून केलं ते के गुटखा कसा ठेवला आहे त्या गुल गुटख्याची जप्त करून विलेवट लावली मी काय परत माहिती घेतली नाही पण मला मला ट्रक दोन ट्रक दो एक ट्रक ट्रकबरोबर बोलून पाहिजे मला चार पाच पोत्यांनी माझं पोट नाही भरणार कारण जो साठा जिल्ह्यामध्ये येतोय जो गांज्याचा साठा जिल्ह्यामध्ये येतोय तर एमडीसारख्या जर गोळा इथं ओपनली विकल्या जातात आणि तुम्हाला माहिती नाही हे बॅक कवर असतं ना मोबाईलच्या बॅक कवरच्या पाठीमागं आज गांजेच्या पुढ्या ठेवायला लागले मुलं आणि मुली ठेवायला लागले हे दुर्दैव भागायचे जिल्ह्यासाठी चक्रीचं प्रमाण पण साताऱ्यात बऱ्याच ठिकाणी चालू झाले चक्रीचं झाले प्रमाण बरोबर शंभर टक्के पण अदोगाला आपण जे कॉलेजच्या मुला मुलीने हन हानिकारक आहे याच्यावर आपण सुरुवातीला आपण ऍक्शन घेतोय नंतर बघू चक्रीचा पण आपण पण हेच आहे आता हे मुद्दे घेतले होते अर्धवट सोडले आपण शेवटपर्यंत शेवटपर्यंत करणार मी त्यामुळं मी माझा स्वभाव वेगळा आहे मी राजकीय माणूस नाही मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि देश सेवा करतो समाजसेवा करतो त्यामुळं मला माहिती आहे ॲक्शन नाही झाल्यावर कोणत्या टीमचं कोणालाही वर इन्व्हॉल्व्ह करायचं हे चांगलं मला माहिती आहे त्यामुळे मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि जोपर्यंत इथं गांजा पूर्ण सातारा जिल्ह्यात गांजा बंद होत नाही गुटखा बंद होत नाही ते एमडीच्या गोळ्या बंद होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन किंवा हे जे आम्ही रक्षाप्रिष्ठाच्या लोकांनी जे आज चालू केलं आहे हे आम्ही बंद करणार नाही कारण मी काय मला कुठे इलेक्शन उभं राहायचं त्यामुळं काही तुटपुंजीच्या एक जिल्ह्यामध्ये एक हजार एक व्यावसायिक असतील गुटखा विकणारे गांजा विकणारे यमडी विकणारे त्यामुळे इतक्या लाख लोकांना जर मी भेटीत धरू शकत नाही लक्षात ठेवा लहान लहान मुलांचा विषय त्यामुळे मी ते म्हणजे मी माफच नाही करू शकत थांबूच शकत नाही ओके सगळ्याला फेस करायला तयार आहे मी मला म्हणजे कुणीही काही बोलावं मला कु कुणीही काही केलं तरी तयारी मी मी ऑलवेज रे चोवीस तास तयार असतो मी मी ले ले, तर मी थांबणार नाही मी ॲक्शन घ्यायला भाग पाडणारे पोलिसांना आणि मॅडमनेही मला आता आश्वासन दिले आहे मॅडम मी स्वतः कोबीन त्या ऑपरेशन केलेलं आहे आणि उद्याही मॅडम करणार आहेत त्यामुळे ॲडिशनल एस पी मॅडम खूप मला चांगल्या वाटतं त्यांचं कामही चांगलं आहे मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करतो दादा असेल अन्न औषध प्रशासन असेल तर यांची प्रमुख भूमिका याच्यामध्ये कुठंच याच्यामध्ये आपण काय सांगू काय आहे की सगळ्यात महत्वाचं डेरिंग पाहिजे आपल्याला ते डेअरी माझ्यामध्ये वागाचा काळज घेऊन जलमले जलमलेला माणूस आहे मी तर मी काय कुठं मागं पडणार नाही लक्षात ठेवा त्यामुळे मी हे शेवटपर्यंत मी लढा हा माझा कायम राहणार <laughs>